नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर त्यासाठी आवश्यक असणारी परीक्षा पद्धत आणि त्यासाठी आवश्यक असणारे डिटेल्ड अभ्यासक्रम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीस भरती परीक्षा पद्धत म्हणजे एक्झाम पॅटर्न मध्ये आपल्याला दोन टप्पे पाहायला मिळतात. तर त्यामध्ये पहिला टप्पा म्हणजे शारीरिक चाचणी आणि दुसरा टप्पा म्हणजे लेखी चाचणी. तर शारीरिक चाचणी ही आपली 50 गुणांची असते आणि लेखी चाचणी ही आपली 100 गुणांची असते. तर शारीरिक चाचणीमध्ये जे काही डिटेल्ड शारीरिक चाचणी असणार आहे त्याच्याबद्दलचा आपण व्हिडिओ यापूर्वी केलेलाच आहे, तिथे तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला शॉर्टमध्ये मी दिलेला आहे. पुरुष उमेदवारांसाठी शारीरिक चाचणीमध्ये 1600 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण अशी 50 गुणांची ही चाचणी असणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी सुद्धा 1800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण अशी 50 मार्कांची शारीरिक चाचणी असणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये आपल्याला जे काही क्वालिफाईंग मार्क्स असतील ते मिळून आपल्याला लेखी परीक्षेसाठी आपण पात्र होणार आहोत. तर लेखी परीक्षेसाठी आपल्याला 1:10 या प्रमाणात घेण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती रिटन एक्झाम पॅटर्न, तर जी लेखी परीक्षा असणार आहे त्या एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे ते आपण बघू. तर लेखी परीक्षेमध्ये आपल्याला टोटल 4 विषय पाहायला मिळतात. तर त्यामध्ये पहिला विषय आहे मराठी. मराठी विषय आपल्याला टोटल 25 क्वेश्चन्स असणार आहेत 25 मार्क्ससाठी. अंकगणित म्हणजेच मॅथ्सचे सुद्धा आपल्याला 25 क्वेश्चन्स असणार आहेत 25 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर बुद्धिमापन चाचणी म्हणजेच रिझनिंगचे सुद्धा 25 क्वेश्चन्स असणार आहेत 25 मार्क्ससाठी. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी याचे सुद्धा 25 क्वेश्चन असणार आहेत 25 मार्क्ससाठी. अशा आपल्याला टोटल 100 प्रश्न असणार आहेत 100 गुणांसाठी असणार आहेत आणि वेळ असणार आहे 90 मिनिटं. तर आपण विषयवार प्रत्येक विषयाचा काय अभ्यासक्रम असणार बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिला आपला विषय आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणमध्ये आपल्याला समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, लिंग व वचन, संधी असतील, वर्णमाला, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ, प्रयोग, समास, वाक्यप्रचार आणि म्हणी या सगळ्या टॉपिकचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर त्याच्यानंतर नेक्स्ट सब्जेक्ट आहे आपला गणित म्हणजेच मॅथ्स. मॅथ्समध्ये आपल्याला संख्या व प्रकार, 4 गणिती क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असेल, कसोटी असतील सगळ्या. त्याच्यानंतर पूर्णांक, अपूर्णांक, लसावी मसावी, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, शेकडेवारी, भागीदारी, प्रमाण किंवा गुणोत्तर, सरासरी असेल, वेळ, काम, वेग, दशमान पद्धती, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्याच्यानंतर घातांक, घड्याळ आणि त्याच्या आधारित प्रश्न सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
त्याच्यानंतर नेक्स्ट विषय आहे आपला बुद्धिमापन चाचणी किंवा रिझनिंग त्याला म्हणतात. तर रिझनिंग मध्ये आपल्याला संख्या आणि अक्षर मालिका, त्याच्यानंतर वेन आकृती असेल, सांकेतिक भाषा, लिपी असेल, दिशा, नातेसंबंध असतील, तर्क आणि घड्याळ आधारित प्रश्न सुद्धा असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट विषय आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. तर सामान्य ज्ञान चालू घडामोडीमध्ये आपल्याला बराच पार्ट अभ्यासावा लागतो. तर त्यामध्ये भूगोलमध्ये आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल. नेक्स्ट आहे इतिहास. इतिहासमध्ये आपल्याला 1857चा उठाव, भारताचे सगळे व्हॉइसरॉय, सर्व समाज सुधारक, राष्ट्रीय सभा, भारतीय स्वातंत्र्य लढा असेल, ऑगस्ट घोषणा, वैयक्तिक सत्याग्रह, 1909चा कायदा, 1919चा कायदा, 1935चा कायदा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी असेल, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला यामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर पंचायत राज. पंचायत राजमध्ये आपल्याला ग्राम प्रशासन समिती व शिफारशी, घटना दुरुस्ती, ग्रामसभा व ग्रामपंचायत, ग्रामसेवक, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामीण मुलकी व पोलीस प्रशासन या सगळ्या घटकांचा अभ्यास यामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर सामान्य विज्ञान, सायन्समध्ये आपल्याला विविध शास्त्रे आणि अभ्यास विषय, शास्त्रीय उपकरणे असतील, त्यांचा वापर असेल, शोध आणि त्याचे जनक असतील, म्हणजे कुठलं सायंटिस्ट, त्या सायंटिस्टने कशाचा शोध लावला वगैरे असं, राष्ट्रीय उपकरणांचे कार्य असतील. त्याच्यानंतर राज्यघटना, पॉलिटीमध्ये आपल्याला भारताची राज्यघटना असेल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, परिशिष्टे, मूलभूत कर्तव्ये, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे, राज्यपाल किंवा मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि संसद या पॉइंटचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला विकास योजना असतील, संपूर्ण योजना, त्याच्यानंतर काही पुरस्कार आहेत, मध्ये महाराष्ट्राचे पुरस्कार असतील, राष्ट्रीय असतील, शौर्य पुरस्कार असतील, क्रीडा संबंधित पुरस्कार असतील किंवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा असणार आहेत. त्याच्यानंतर लास्ट पॉइंट आहे क्रीडा. तर क्रीडा रिलेटेड जे काही चालू घडामोडी असतील, त्याचबरोबर खेळ आणि संबंधित काही चषक असतील, म्हणजे कुठला खेळ कशा संबंधित आहे, त्याचबरोबर देश, राष्ट्रीय खेळ असतील, खेळाडूंची संख्या असेल, मैदान, ठिकाणे, त्याचबरोबर चिन्हे, प्रतीके आणि स्पर्धा. लास्ट पॉईंट असणाऱ्या स्पर्धामध्ये आशियाई स्पर्धा असतील, राष्ट्रकुल स्पर्धा असतील किंवा क्रिकेट, फुटबॉल इत्यादी सगळ्या स्पर्धांचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हा होता याचा डिटेल सिलेबस. याची PDF सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.